सुषमा कावरे यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेश सरचिटणीस पदावर नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने कार्यकर्त्यांच्या गुणगौरवाची परंपरा जपत पक्षाच्या निष्ठावान व कार्यतत्पर नेत्या सुषमा कावरे यांची महिला प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही नियुक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पद्मविभूषण खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, संसदरत्न खासदार सौ सुप्रिया सुळे, माजी प्रदेशाध्यक्ष जयंतदादा पाटील, महिला राष्ट्रीय अध्यक्ष आमदार फौजिया खान, नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, महिला प्रदेशाध्यक्ष आदरणीय रोहिणीताई खडसे व प्रदेश सरचिटणीस रोहितदादा पवार यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. सुषमाताईंच्या राजकीय प्रवासाची सुरुवात महिला जिल्हा प्रसिद्ध प्रमुख या पदापासून सुरू झाली. त्यानंतर त्यांनी ओबीसी सेलच्या अकोला जिल्हा महिला अध्यक्ष म्हणून सक्रिय कामगिरी बजावली. दोन हजार वीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस परिवार संवाद यात्रेदरम्यान माजी प्रदेशाध्यक्ष जयंतदादा पाटील यांनी त्यांच्या कार्यक्षमतेचे खुले दिल्याने कौतुक केले. त्यानंतर त्यांच्या कार्यात अधिकच धार आली आणि पक्षाने त्यांच्यावर महिला जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा व विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांनी बजावलेल्या अमूल्य योगदानाची दखल घेत पक्षाने त्यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवत ही महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवली आहे. या नियुक्तीचे श्रेय सुषमाताईंनी महिला प्रदेशाध्यक्षा आदरणीय रोहिणीताई खडसे यांना दिले असून पक्षाचे मनपूर्वक आभार मानले. पक्षाने माझ्यावर दाखवलेला विश्वास सार्थ ठरवत महिला संघटना अधिक बळकट करण्यासाठी मी अहोरात्र मेहनत घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. नाशिक लोकशाही न्यूजसाठी निर्मला गायकवाड, नाशिक.